मस्त आहे सर कांदा. कांदा प्लॉट मस्त बसला. किती महिन्याचा कांदा आहे हा?
2 महिने आणि 12 दिवस.
2 महिने आणि 12 दिवसाचा प्लॉट. अरे बापरे बाप, मस्त आहे. शेतकरी मित्रांनो, आपण इथंच आहे पिंपळगाव माळवीमध्ये. यांचा आपण पाठीमागे एक प्लॉटचा व्हिडिओ घेतला होता. आता हा 2 महिने आणि 15 दिवसाचा प्लॉट आहे. ह्या पद्धतीनं कांदा आलाय बघा. पात एकदम हिरवीगार आहे. कांद्याची साईज चांगली झालेली आहे. कलर वगैरे पण चांगला आहे. आत्ता हिरवीगार पात आहे. तर त्यांच्यासोबत आपण एक बोलू, त्यांनी काय काय कसं कसं काय वापरले प्लॉटला. पाठीमाग आपण यांचा व्हिडिओ घेतला होता बघा. लाल कांद्याचा व्हिडिओ होता. ते कांदे त्यांना नांगरून टाकायची होती. त्यांनी आपला अंजली ॲग्रोचं ब्लॅक बुस्टर वापरून तो कांदा चांगल्या पद्धतीमध्ये विकला त्यांनी. 3300, 3200, 3300 रुपये भाव त्यांना भेटला होता.
आपलं दूध नाही दिवसभर. सकाळी 9 मोटर चालू केली ना, संध्याकाळी 5 वाजे 6 बोर 250 आणि 210 परत मोटर आहे त्याच्यात. लगेच घ्यायची.
चालू झालंय. तर आपण यांचा पाठीमागे व्हिडिओ घेतला होता, तर बाकीचं बोललो तुमच्यासोबत मी. तर सर, कसं वापरलं तुम्ही यावेळेस आता?
एकरी 4 गोणे कोंबडी खत आणि 2.5 लिटर लिक्विड सोडवतो ब्लॅक बुस्टर.
ब्लॅक बुस्टर. रासायनिक काय?
रासायनिक एक 24-24ची गोणी आणि एक एक 10-26, एक 1.25 एकरात.
1.25 एकरात एक
एक 24-24 आणि एक 10-26.
आणि 1.25 एकर राणी.
हा.
बाकी रासायनिक एवढं वापरले.
हा.
त्याच्यानंतर हे कसं कांदा किती दिवस आहे आपला?
2 महिने आणि 12 दिवस.
2 महिने 12 दिवसाचा. बघू शकता तुम्ही मित्रांनो, एकदम असा मनात भरेल असा असा प्लॉट दिसतोय एकदम मस्त हिरवागार आणि साईज पण चांगली.
<laughs> प्लॉट एक नंबर आलाय.
साईज 2 महिने आणि 12 दिवसात साईज चांगली.
हा, 2 महिने आणि 12 दिवसाचा आहे.
व्हाईट रूट पण बघा तुम्ही, पांढऱ्या मुळ्या पण चांगल्या आहेत खाली अजून.
10 ते 12 पाथीवर.
अजून 10 ते 12 पाठीवरती.
2, 4, 6, 8, 10, 11, 12वी पात निघू राहिली.
12.
माना लांबले नाही, काही नाही, काही नाही.
काय मस्त एकदम. आता तुम्ही अजून अडीच महिना करा तुम्ही याला.
2-2.5 फूट. हा हा हा, लईत लई 3 पाणी.
3 पाणी सोडून कसं वाटतं यावेळेस प्लॉट? चांगला वाटतं?
प्लॉट एक नंबर. <laughs> आसपास नाही कुणाचा असा.
हा, परिसरात वाटलं नाही आता एक लागून असं प्लॉट नाही बसणार कोणाला.
<laughs> हा, नाही.
चालतंय. बाकी मग शेतकऱ्यांना सांगा तुमच्या काय सांगायचं तुम्हाला तुमच्या पद्धतीने सांगा.
आता पहिलं तेच सांगितलं होतं, वापरीत जा. आणि आता पण 100% वापरलं तर काहीच अडचण नाही. भुसाऱ्याला पण कांदा टिकतोय.
हा, ते म्हणतो बरेचसे शेतकरी तेच म्हणणे तर कोंबडी खातानी कांदा
काजळे. हा, नाही, काहीच अडचण नाही. उलट ज्यांनी मागच्या वर्षी वापरलं ना त्यांचे जादा सडले.
हा
आपण वापरलो होतं, आपलं एक म्हणजे 100 गोणी एक गोणी सुद्धा खराब नव्हत निघत.
100 कोटी एक कोटी काय नाही.
एक गोणी, हा, म्हणजे काहीच एकदम 0% प्रमाणावर.
चालतंय मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनलला.
हा.
धन्यवाद.